नमस्कार, या सेशनमध्ये आपण Having Clause आणि Where Clause या दोघांचा डिफरन्स बघणार आहोत. मागच्या सेशनमध्ये आपण बघितलं की आपण कसं ग्रुप बाय यूज करू शकतो आणि ग्रुप बाय यूज केल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण याला रन करतो तेव्हा आपल्याला रिझल्ट येतात की जिथे ॲव्हरेज एज मेल आणि फिमेल एम्प्लॉईचं इथं डिस्प्ले होतं, म्हणजे ॲग्रिगेशन फंक्शन. आणि आता याच्यात आपल्याला जर असं वाटलं की कधी रिक्वायरमेंट अशी आली की मला याच्यात हे जे काय रेकॉर्ड आहे, आता तरी दोन रेकॉर्ड आहे, परंतु सपोज याच्यात नऊ दहा रेकॉर्ड असतील आणि त्याच्यातून मला फिल्टर आउट करायचे की ज्यांचा ॲव्हरेज एज चाळीसपेक्षा जास्त असं, तेच तो डेटा मला डिस्प्ले करायचा. तो कसं करणार? शक्यतो आपण डेटा फिल्टरेशन करण्यासाठी Where Clause वापरतो, तर तो आपण यूज करू बघूया. Average age is greater than forty असं जर म्हटलं आणि हे रन करण्याचा प्रयत्न केला तर आता बघायचं आहे की हे रन होत आहे का नाही. तर तर आउटपुट आलेलं नाही, जे याचा अर्थ हे रन होत नाही. का होत नाही तर आता आपण एरर याचा बघूया. तर इथे एक एरर आलेला आहे जो invalid use of group group of function. तर म्हणजे काय आहे की याच्यात हे Where Clause असं ॲव्हरेज एज चालत नाही. मग याला सोल्युशन काय आहे तर हे काढायचं आहे आणि याच्याऐवजी आपल्याला इथं काय करायचं आहे, Having Clause द्यायचं आहे. Having म्हणजे ग्रुप तर करतोय आपण डेटा, म्हणजे त्याचं ॲग्रिगेशन करतोय, ॲव्हरेज काढतोय, पण त्याच्यात पण मला याच्यात पण हे पाहिजे ॲव्हरेज एज, आणि मग याच्यात आपण काय म्हणणार ग्रेटर दॅन फोर्टी. एवढं जर केलं आणि याला जर रन केलं तर आता आपला हा रिझल्ट जो आहे तो बरोबर दोन रेकॉर्ड होते त्याच्यातलं एकच फिल्टर आउट झालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही की जे जो चाळीसपेक्षा ज्याचा ॲव्हरेज जास्त आहे तो. तर अशा पद्धतीने आपण बघू शकतो. आणि याच्यात म्हणजे लक्षात घेण्याची गोष्ट की आपण हा Having जो क्लॉज आहे तो ग्रुप बाय बरोबरच यूज करावा लागतो. म्हणजे तुमच्याकडे जर ग्रुप बाय इथे नसेल आणि तुम्ही असं ग्रुप Having यूज करायला गेले तर ते चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की Having Clause ग्रुप बाय बरोबरच यूज करता येईल. आपण अजून एक एक्झाम्पल बघूया. सिलेक्ट स्टार फ्रॉम इथं आपण एम्प्लॉई सॅलरी घेऊया. आता हा बघितला आपण की याच्यात आपण काय म्हटलं की आता याच्यात बघायचं आहे आपल्याला की हा जो आहे तो आपला सॅलरी ऑक्युपेशन वाईज सॅलरी वगैरे येत आहे. तर याला थोडंसं ग्रुप बाय वगैरे करूया आपण, जेणेकरून आपल्याला याच्यात आपल्याला Having Clause यूज करता येईल. मग आपण इथं काय करूया, इथं ऑक्युपेशन म्हणूया आणि सम ऑफ सॅलरी म्हणूया आणि इथे जो आहे तो ग्रुप बाय. आता हे तुम्हाला माहिती पाहिजे की सम म्हणजे जे ॲग्रिगेशन फंक्शन असतात त्याच्या व्यतिरिक्त जेवढे असतील ते तुम्हाला इथं ग्रुप बाय घ्यावं घ्यावं लागतं. हे केल्यानंतर आता इथं बघायचं आहे की ऑफिस मॅनेजर हे दोन रेकॉर्ड अगोदर टेबलमध्ये, तर त्याच्याऐवजी फक्त एकच आलेलं. आता आपण काय करू शकतो की इथं Having Clause जर वापरला, Having Sum of salary is greater than let say सत्तर हजाराच्या वरती जेवढी सॅलरी आहे तेवढेच रेकॉर्ड मला डिस्प्ले करायचे. तर आपले फक्त तीन रेकॉर्ड आहे जे सत्तर हजाराची सॅलरी आहे. तर अशा पद्धतीने आपण ही डेटा फिल्टर आउट करू शकतो. त्याच्यात अजून तुम्हाला वाटलं की मला ह्या ज्या फील्ड आहे ऑक्युपेशन वगैरे याच्यात मला फिल्टर आउट करायचे, तर आपण normal occupation where clause use करू शकतो. आणि इथे म्हणू शकतो की let's say percentage हे वाईल्ड कॅट देतोय, म्हणजे की मॅनेजरच्या मागे आणि पुढे कोणताही शब्द असला तरी चालेल, फक्त मॅनेजरचे रेकॉर्ड पाहिजे, म्हणजे हे दोन रेकॉर्ड येतील. तर याला रन जर केलं तर बरोबर हे दोन रेकॉर्ड डिस्प्ले होत आहे आणि हा फिल्टर पण अप्लाय केलेला आहे. तर अशा पद्धतीने Where क्लॉज आणि Having Clause use केले जातात आणि हा डिफरन्स आहे. हे महत्त्वाची कन्सेप्ट आहे, व्यवस्थित समजून घ्या. Having Clause कधी यूज करायचा, Where कंडिशन कधी यूज करायच्या. पुढच्या सेशनमध्ये आपण लिमिट आणि एल I S S बघणार आहोत.